दिल्लीतल्या या राजकीय बातमीच्या नंतर बातमी आहे एका वादग्रस्त वक्तव्याची. भाजपचे प्रदेशाध्यक्ष Chandrakant Patil यांनी छत्रपती Shivaji Maharaj यांच्याबद्दल एक वक्तव्य केलं आणि त्याच्यावरून सगळा वाद निर्माण झाला. त्यांनी वक्तव्य केलं की Shivaji Maharaj यांनी हिंदू वोट बँक विकसित केली आणि त्याच्यावरती अटल बिहारी वाजपेयी आणि नरेंद्र मोदी यांनी कळस चढवला. Chandrakant Patil यांच्या या वक्तव्याच्या नंतर चहूबाजूनी त्यांच्यावर टीकेची झोड उठते. पुण्यात पार पडलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी हे वक्तव्य केलं. त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगल्यात आणि विरोधकांवर त्याच्यावर सडकून टीकाही होती.
तुमचं कर्तृत्व पाहून त्या ठिकाणी पक्ष तुम्हाला उमेदवारी देत असतो. वोट बँक जी वर्षानुवर्ष मेहनत घेऊन आणि ती वर्षानुवर्ष मेहनत घेऊन डेव्हलप केलेली वोट बँक ही संत महंतांपर्यंत पोहोचते, छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचते की त्यांनीही हिंदुत्वाची वोट बँक डेव्हलप केली. त्याच्यामध्ये अलीकडच्या काळात अटलजी आणि अडवाणीजी आणि मोदीजी आणि सगळ्यांनी कळस चढवला. ती वोट बँक तुम्हाला मिळते, थोडासा तुमचा चेहरा उपयोगी पडतो, थोडं तुमचं गाव उपयोगी पडतं. अदरवाईज ते तिकीटही, ती उमेदवारीही पक्षाची आहे आणि ती वोट बँकही पक्षाची आहे.
त्यामुळे या वोट बँकेच्या मुद्द्यावरून जेव्हा राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली तेव्हा शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी Chandrakant Patil यांच्या वक्तव्याचा समाचार घेतला आणि राज्यात खऱ्या अर्थानं बाळासाहेब ठाकरे आणि सावरकर यांनी छत्रपती Shivaji Maharaj यांचा विचार या मराठी मातीत रुजवल्याचं म्हटलं. Chandrakant Patil काय म्हणतात यावर भूमिका ठरत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची हिंदू वोट बँक तयार केली का हे माहीत नाही, मात्र त्यांनी या देशातील सर्वात पहिलं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि त्याआधी वीर सावरकर यांनी महाराष्ट्रात आणि देशात रुजवला असं संजय राऊत म्हणाले.
छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू व्होट बँक तयार केली की नाही मला माहीत नाही, पण त्यांनी या देशातलं पहिलं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचाच विचार हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि त्याआधी वीर सावरकर यांनी महाराष्ट्रात आणि देशात रुजवला. बाळासाहेब ठाकरे यांना हिंदू हृदय सम्राट ही उपाधी देशाच्या जनतेनं दिली. हिंदू व्होट बँक या विषयावरती निवडणूक गमवावी लागली. आम्ही लढलो, आम्ही जिंकलो आणि बाळासाहेब ठाकरेंनी हिंदूंना हिंदू म्हणून मतदान करायला लावलं. या देशामध्ये हिंदूंची व्होट बँक आहे हा पहिला विचार या देशात बाळासाहेब ठाकरेंनी मांडला.
कोणी कोणत्या भ्रमात आहेत ते मला माहीत नाही, पण या देशाची जनता बाळासाहेबांचं हे योगदान कधी विसरणार नाही. अयोध्येमध्ये बाबरीचं पतन होत असताना हिंदू व्होट बँकवाले सध्याचे पळून गेले आणि शिवसेना आणि शिवसेना प्रमुख ठामपणे उभी राहिली, होय आम्ही हिंदू आहोत आणि बाबरी पाडणाऱ्या शिवसैनिकांचा आम्हाला गर्व आहे. हा त्याचाच एक भाग होता. आमचं हिंदुत्व पळपुट आणि शेपूट घालं नाही. आम्ही ठामपणे उभे राहतो, आम्ही लढतो आणि विजय प्राप्त करतो.
Chandrakant Patil यांच्या या वक्तव्याचा काँग्रेसनं सुद्धा समाचार घेतलेला आहे. काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी नेमकं काय म्हटलंय जाणून घेऊयात.
मुठभर लोकांसाठी, मित्रांसाठी राष्ट्राची संपत्ती विकणारं, अनेकांना बेरोजगार करणारं, 80 करोडपेक्षा जास्त हिंदूंना गरीब करणारं, गरिबी रेषेच्या खाली ढकलणारं, याची तुलना कशी काय होऊ शकते? आणि अहो Chandrakant Patil साहेब, तुम्ही त्या विचाराचे आहे ज्या विचारानं छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक नाकारला होता, त्याच्या संदर्भात कधी बोलणार आहात का? की अशीच तुलना करत राहणार की या धर्माची वोट बँक यांनी तयार केली, त्या धर्माची वोट बँक तयार केली, आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये की त्यांनी हिंदू वोट बँक तयार केली? अहो, त्यांनी मानवी मूल्यावर राज्य केलं. त्यांनी वोट बँक तयार केलीच असेल तर मानवी मूल्यांची केली, धर्माची आणि जातीपातीची नव्हे.
दरम्यान छत्रपती Shivaji Maharaj हे सगळ्यांचे होते, त्यामुळे त्यांच्याबद्दल वक्तव्य करत असताना काळजी घ्यावी अशा प्रकारचं वक्तव्य राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी केलंय.
शिवाजी महाराजांनी काही असं एखाद्या समाजाचं नेतृत्व केलेलं नाही. शिवाजी महाराजांच्या नेतृत्वामध्ये राज्यामधल्या, देशामधल्या सर्व समाजांना एकत्र घेऊन पुढे जाण्याचीच भूमिका राहिलेली आहे. त्यामुळं अशा प्रकारची विधानं करताना जरा काळजीपूर्वक केली पाहिजेत.
या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींसोबत मुलुख महाराष्ट्र या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, पण ब्रेकवर जाण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, ब्रेक नंतर चर्चा करायचे. विरोधकांशी एकजूट करण्याचं जे शिवधनुष्य शरद पवार यांनी उचललंय त्याच्या संदर्भातली चर्चा ब्रेक नंतर. कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat.